बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी बहादूरवाडीचा पाटील, प्रकरण एकविसावे. रंगारे! मास्तरीनबाईंनी चौकटीतून बाहेर डोकावून हाक मारली. गुरुजी माडीवर राहत होते. त्या माडीला एक छोटीशी चौकट होती. त्यातून सगळं गाव दिसे. गोपाळ बंडूचं कौलारू घर, त्या घराच्या भिंतीतले घरटी करून राहणारे पोपट, त्यांच्या लाल चोचा आणि त्यांची फडफड सकाळच्या उन्हात फार मोहक वाटे. आईची हाक ऐकताच पोरगं कोकरागत उड्या मारत आलं. ते मारुतीच्या देवळाजवळ खेळत होतं. ते धावत आलं. अंगणातच त्यानं आईला विचारलं, काय ग आई? अरे कोण आलंय बघ. मास्तरीनबाई पुन्हा बाहेर डोकावल्या. त्यावेळी त्यांच्या गळ्यातला कोल्हापुरी साज उन्हात चमकत होता. अंगणात सायकल होती. आजोबा आलेत हे त्यानं ओळखलं. ते जिन्यावरून धाड धाड पाय वाजवीत वर गेलं. आजोबा जेनावर बसले होते. पुढ्यात बटवा पडला होता. ते अडकीत त्यानं सुपारी कात्रीत होते. पान खाल्ल्यानं त्यांचं तोंड लाल झालं होतं. एकदा पान खाऊन झाल्यावर पुन्हाही ते पान खात, तंबाखू खात. तोंड सतत रंगलेलं. पोरगं आईजवळ गेलं. आई चुलीपुढं स्वयंपाक करीत होती. रंगनाथ! गोविंद पाटलाने हाक मारली. पोरगं लाजून आईला चिकटलं. अरे बाबा हाय ती, तुझा आजोबा. पोरगं आणखीनच लाजलं. वळख इसालाच वई. त्याच्या आई पोराच्या तोंडाकडे बघून हसली. त्याला लाडू दे राजगिऱ्याचं. त्याची आई भाकरी करता करता उठली. मगाशी डब्यात ठेवलेलं लाडू काढलं. त्यातला एक त्याच्या हातात दिला. लाडू घेऊन पोरगं जिन्यावरून खाली उतरलं. अरे अरे तिकडं कुठं? देवळाकडे खेळायला. जिना उतरतच पोरगं म्हणाल. तेवढ्यात गुरुजी जिना चढून वर आले. गावलं का मटण? मास्तरीनबाई, हं, पण बारा वाजतील. संध्याकाळच्याला करू.
कशाला मटान फटान? गोविंद पाटील. अहो कृष्णाकाठच्या मळीचं पालवा आहे, बघा की कसं लागतंय. गुरुजी. मग सासरे जावई उशिरा गप्पा मारत बसले. हा, कसं काय चाललंय? पोरं लागली का सुराला? पान खात गुरुजींनी विचारलं. अवघड आहे. मी काय केलं त्यांच्यासाठी आणि ते काय करत्यात. थोरलं काहीतरी धंदा काढतंय आणि त्यात आत बट्ट्यात येतंय. शेतीत काय त्याला जमत नाही. मधलं शाळा शिकायला म्हटलं तर ते बी नाही. त्याची काय शिकायची लक्षणं दिसत नाहीत. काहीतरी लिवत बसतंय, कुठं पवाडं लिही, कुठं गाणी लिही. धाकल्यानं तरी पाक तळा सोडलाय. बरं दोन्ही सुना सुना चांगल्या घराण्यातल्या करून आणल्या. आधी आधी त्या बऱ्या होत्या, आत्ता त्या आम्हा नवरा बायकोला नमुना दाखवायला लागल्यात. म्या इतकं केलं सर्वांच्याशी, पण स सगळं पाण्यात. तेवढ्यात पोरगं पुन्हा बाहेर आलं. आय अनेक लाडू दे की. आता हा लाडू न ग, जेव. मला लाडू. पोरग्यानं सूर वडला. दे की त्याला. गुरुजी. अव आत्ता एक घेऊन गेलंय, खाऊन दे, मग जेवत नाही. मास्तरीनबाईनी आणखी एक लाडू दिला. इथं बसून खा, बाहेर जायचं नाही. पोरगा आईच्या पदरात धरून लाडू खात बसलं. मग मास्तरीनबाईंनी ताटं केली, घोंगड्याची पट्टी बसाय टाकली. पाहुण्यांनी खाली जाऊन चूळ भरली. गुरुजीही चूळ भरून आले. रात्री जेवणाचा थाट चांगला गेला होता. मास्तरीनबाईंनी मटण छान केलं होतं. अरे ये पोरांनो उठा, चोर शिरला आपल्या घरात. अरे शंकर उठ, बाळकू उठ. रानूबाई दरवाजाच्या आवाजानं जाग्या झाल्या. वाड्याचं प्रचंड दार किलकिलं झालं होतं आणि एक व्यक्ती त्यांना पाठमोरी दिसत होती. घोंगड्याची खोळ होती. डोक्यात टावेलाची टापर बांधलेली, कंबरी कशानं तरी बांधलेली, हातात लखलखती फरशी. उठा पोरानू उठा. ए पोरानू झोपा, ते खुळा आहे, कशाला त्याच्याकडे लक्ष देत आई? दरवाजातली आकृती घरकन मागे वळून म्हणाली. तोच रानूबाईने आपल्या दाल्याचा आवाज ओळखला. तुम्ही हायसा होय, मला ओळखलाच नाही.
पोरगं उभं होतं. काय गाय? पोरं अजून झोपेतच होती. अरे मला वाटलं चोरच शिरला आपल्या वाड्यात. मग चोर नाही? अरे ते आहेत नौका, मी भिली किती. तोच गोविंद पाटील आपल्या राकट आवाजात दणाणले. अग चोर घरात घुसल का बाहेर जाईल? मी बाहेर निघालोया. मला वाटलं चोर चोरी करून बाहेर निघालाय. त्याच्या बाला तरी ह्यो खमक्या दरवाजा उघडल का? मला काय बाई, मी आपली भ्याली. पण तुम्ही कुठं वाता? तुम्ही झोपा, माझं काम आहे. सगळ्या गावाची राखण करायचा तुम्ही काय पतकुरा घेतलाय काय? अगं मी पाटील आहे या गावाचा, मला राखण केलीच पाहिजे. मग कोळी नेमायचं राखणाला? महादू कोळी आहे की आपला, त्याला पैसे द्यायचं राखणाचं. महादू आहे की बरोबर. आता त्याच्या घराकडे जाणार त्यो, त्याचं दोन पुतणे आणि मी. मग तुमचं काय काम हाय? अगं स्वतः जातीनं असलेलं बरं. गाव माझं आहे, ही वाडी माझी आहे. बहादूरवाडी उगाच म्हणत नाहीत. पुरं झालं कौतुक. हे झोपा, आडना लावा, आतनं दगड लावा. मी आता उजाडतानाच येणार आहे. बास की पाटील की आम्हाला. रानूबाई आतून कुटकुटल्या. महारवाड्यात कुत्री भुंकत होती. किल्ल्यातलं भगवं निशाण फडफडत होतं. त्याचा फाड फाड आवाज सगळ्या वाडीची झोप चाळवीत होता. तर मसुबा आता आपलं घोडं घेऊन सगळ्या वाडीतून दौड मारित होता. तो पण राखण्याला बाहेर पडत होता, पण तो कुणाला दिसत नव्हता. नुसत्याच त्याच्या घोड्याच्या टापा तेवढ्या वाजत होत्या. ही मसुबाची कथा वाडीतल्या अनेक पोरांनी कोवळ्या वयातच ऐकलेली. त्यामुळं त्यांना झोपेतच मसुबा दिसायचा आणि त्याचं चांदीचं वटारलेलं डोळं बघून पोरं वरडायची, आई मसुबा घोडा आलं. आणि आईला बिलगायचं. आई त्याला कुशीत घेऊन थोपटत म्हणायची, झोपा झोपा, कुठला मसुबा? किल्ल्यातला, आतल्या वाड्यातला. त्यो राखाण करतोय आपल्या वाडीची. गपझोप, मसुबा राखाण करतोय. खुळा की शाना रे? होय आहे. अरे गोयन पाटील राखण करते आधी काय मसुबा? दोघं बी. हम्म झोप.
गोविंद पाटील कोळ्याच्या आळीला आले. तिथं झोपलेलं कुत्रं ठोमक्याच्या आवाजानं उठलं आणि अंधारातच भुंकत लिडबिडत गेलं आणि कुठल्या तरी खड्ड्यात पडून क्वाय क्वाय करायला लागलं. महादू आलो पाटील. त्यानं पण खोळ पांघरलेली, चादरीची टापर गोपनीनं बांधलेली, हातातला लकलकता भाला पाहून पाटील म्हणाले, पोरं ती काय तुमच्या मागं? पाटलांनी वळून पाहिलं तर महादाचे पुतणं खोळी बांधून हातात काटे घेऊन तयारीतच होतं. हा लेकानू, भूत दिसल्या ग दिसताय. पाटील, दादा काय झालं? लेकानू मला दिसायच नाही जा. चला. आणि टोळकं एखाद्या वावटळा गत फिरू लागलं. कुणीकडे कसं फिरायचं? महादू, आधी मरीमीला येडा मारू, मग महारवाडा, चांबारवाडा, इनामदाराचा वाडा, मग किल्ल्यातला वाडा, मग मग भोयटीची आळी, खाल्ली आळी, देसावळ कुरणे, घुमके, पुन्हा शिंगे, मग ब्राह्मणांचा घरावरून फेरी मारून पाटण्याच्या घरावरून महादेवाच्या देवळाकडे जाऊया. हा ठीक, मग आमच्या वाड्याकडे जाऊ, तवर उजाडल. चहा प्या आणि मग जावा. महादू, इतक्या लवकर काय होतंय त्याला? सखाराम बारपट्ट्याला बोलिवलंय कामेरच्या. कशाला? बहुतेक गुईंद पाटलाचा काटा काढाय. तुला कोणी सांगितलं? वाडीतच बातमी फुटली या. मग लेखा पाटलाला सावध केलं पाहिजे. नाही बाबा, आपल्याला गरीबाला ती भानगडच नको. त्यांच्या लपड्यात आपण घावलो की आपला भुगा उसळले. गुरुवाच्या दुकानाच्या बाहेर पारावर पिप्परणीखाली गावातलं उडान टप्पू पोरांचं टोळकं बसलं होतं आणि त्यांच्यात हा संवाद चालला होता. रात्रीचं आठ वाजून गेलं होतं. हळूहळू गावातला कालवा कमी कमी व्हायला लागला होता. थंडीचे दिवस होते. माणसं अंथरून पांघरून लपेटून हळूहळू झोपेच्या अधीन व्हायला लागली होती आणि हे टोळकं असल्या थंडीत पण विड्या ओढत चकाट्या पिटत बसलं होतं. सखाराम बारपट्याचं टोळकं पिराच्या मागं दाट काळोखात लपून बसलं होतं. दहा बारा गडी होतं. त्यांच्या कुराडी आणि भालं अंधारात पण जंगली श्वापदांच्या डोळ्यागत चमकत होतं.
त्यामुळं रात्र अधिक भेसूर वाटत होती. सकारामनं पाठीवरची बंदूक काढली आणि ती मोडून काडतूस आहेत का नाहीत याची एकदा खात्री करून घेतली. सर्वजण आणखी अंधार पडायची वाट पाहू लागले. सामसूम व्हायची वाट पाहू लागले. आज गोविंद पाटलाचा काटा काढायचाच सकाराम अण्णांच्या डोक्यात होतं. एकदा सकाराम अण्णांना डोक्यात घेतलं की ते काम पूर्ण झालंच म्हणून समजा. सध्या तो कामेरीचा टग्या सबंध महाराष्ट्रात गाजत होता. सगळा महाराष्ट्र त्याच्या त्या कारवायानं हवालदिल झाला होता आणि इंग्रज सरकार पण त्याच्या कारवायानं मेटा कुटीला आलं होतं. सकारामाचं बंडच काही न्यारं होतं. ह्यो कोण बहादूरवाडीचा टग्या स्वतःला लई वारू समजायला लागला आहे असं म्हणून सकारामांना गोविंद पाटलावर जळपळत होता. आणि गोविंद पाटील पण त्याला नमत नव्हता. होऊन जाऊ दे अशा भावनेतच तोही होता आणि सकाराला मग तो धमकीचे निरोप पाठवत होता. पण सकारामानानं गोविंद पाटलाला अजून पाहिलं नव्हतं. बहादूरवाडीचा गोविंद पाटील लई मोठं प्रस्थ, ते कुणाला वरमत नाही, नमत नाही एवढं सकाराम अण्णांना ऐकलं होतं. त्यामुळं अण्णा अधिकच पिसाळला होता. सकाराम अण्णाचं मन याच एका विचारानं ग्रासून गेलं होतं. त्याला आता चैन पडत नव्हती. रोज कासंडीभर दूध पचविणारा सकाराम गोरा पान, तगडा आणि कणखर झाला होता. एका हातातच रायफल धरून तो खटका ओढून अचूक नेमबाजी करून कुणालाही टिपू शकत होता. सकाराम अण्णाच्या वाटत जो येईल त्याला सकाराम अण्णा आडवा करत होता. कोण त्याच्याबद्दल मगरूर बोलला तर त्याचा पण त्याच दिवशी काटा काढत होता. पोलिसाला सकाराम अण्णाच्या बातम्या पोचविणाऱ्याला बी त्यानं यमसदनास पाठवलं होतं. त्यामुळं कामेरीच्या सकाराम अण्णाला आता एक न एक टग्या थरथर कापत होता. म्हणून बहादूरवाडीच्या गोविंद पाटलाचा वरचढपणा त्याला खपत नव्हता. त्यातच त्याला गोविंद पाटलाचा काटा काढायचं आमंत्रण गोविंद पाटलांच्या वैऱ्यांकडूनच मिळाल्यानं केव्हा एकदा हे काम हातातून होतंय याच विचारात तो होता. पण गोविंद पाटलाला मारायचा कसा? सकाराम, कसा म्हणजे गोळी घालून. साथीदार, पण मी त्याला अजून कवाच बघितलेला नाही. दुसराच माणूस एखादा तावडीत गावायचा म्हणून आधी त्याला बघून ठेवतो आणि मगच पुन्हा कुठेतरी बार टाकतो त्याच्यावर. पण आता त्याला बघायचा कसा? एक साथीदार, मी सांगतो. दुसरा, हां, आपला शंकर नावे आहे का नाही कामीरचा? <laughs> त्याचं इथं दोन भाऊ आहे ती, दाजी आणि महादू शिंगे आडनाव त्यांचं. हॅ, ते गोविंद पाटलाच्या वाड्याला लागूनच त्यांचं घर आहे. बरं मग त्यातल्या एकाला बोलवून घेऊ आणि त्याच्यावर चर्चा करू. म्हणायचं आम्हाला गोविंद पाटलाला बघायचं आहे. हा चालेल की, मला त्या शिंग्याचं घर माहीत आहे. एक जण, ते कसं, मी एकदा शंकर न्हाव्याबरोबर त्याच्या भावाच्यात गेलो होतो उर्स उरसाला. त्यो पाटील लई बडप्रस्थ आहे. दिवसभर जेवणं चालली होती त्यांच्या वाड्यावर उरसाची. मायंदाळ माणूस. बरं बाकीचं राहू दे, पुढं काय? मी त्या दाजीला हिथं बोलवून आणतो. येईल का त्यो? तुम्ही बोलवलंय म्हणतो मग लगेच पळत येतंय, आणि माझ्यावर विश्वास बी आहे त्या शिंग्याचा. सखारामाचा साथीदार पटकन उठला. पटका कानाच्या चोब्यावर ठेव ओढला. फरशी घेतली आणि आपली दाढी कुरवाळी त्यानं भयान अंधाराचा वेध घेतला. पिराचं दर्शन घेतलं. अण्णा जाऊ का? जा, पण काम फत्ते करून ये. आणि तो नालाचं जाड पायतान वाजवत निघाला. त्याची पावलं त्या काळ्या कुट्ट अंधारातून वाजत गेली आणि थोड्याच वेळात ती बंद झाली. मग थोड्याच वेळात तो दाजीच्या घराजवळ आला. दाजी कोण हाय? दाजी धोत्राला हात पुशीत बाहेर आला. जेवला? हे आत्ताच की. मला वळखलं का? आत्या अजून काय वळखलं नाय. दाजी, मी कामीरचा, तुमच्या कामीरच्या भावावर एकदा उरसाला आलो होतो की, तुमच्या गावच्या शंकर बरोबर. मग दोघेही आत गेले. दाजीनं खुंटीच्या कंदिलाची वात वर चढवली. स्वच्छ काचेतून प्रकाश खोलीभर उजळला. हा हा हा, वळिकलं वळिकलं, बसा. दाजी, बसत नाही. मग सखारामांना बोलवलंय मला. दाजीला धक्काच बसला. भिवू नका, तुम्हाला काय करत नाहीत आणि कुणालाच काय तो करत नाही. टग्यांचा टग्या आहे तो, आपल्यासारख्या गरीबाचा नव. पण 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 बिन करत बसू नका, काम अगदी साधं आहे. तुम्ही का घाबरता, मी आहे की. तेवढ्यात महादू बाहेर आला. काय भानगड?
सखाराम अण्णा आल्यात. काय इसेस? तुम्हा दोघांपैकी कोणीतरी चला. दादा तू बस, मी येतो जाऊन. आपलं अण्णा आहेत, मला तो माणूस चांगलं वळखतोय. आमची एकदा बैठक बी झाली या. महादू शिंग्या असं म्हणून खुंटीची पगडी महादूनं डोक्याला घातली. शेमला मागं टाकला, काठी घेतली, कंदील घेतला. पाहुणा कंदील नको का? गप सांगतो तसा ऐका. लई जोखमीचं काम आहे काय? तसं काहीच नाही, तुम्ही तिथवर चला, मग अण्णा सांगतोय काय ते. महादून खुंटीवर कंदील अडकिवला. दाजी खुळ्यागत पाहत उभा होता. दादा भिवू न ग, आलो इतक्यात. महादू आपल्या भावाला म्हणाला. जपून र बाबा. आणि मग ते दोघेही बाहेर पडले. शिंग्याच्या घरापुढचा प्रचंड लिंब वाऱ्यावर सळसळत होता. वारा सुटला होता. थंडीच्या झुळका येत होत्या. अंग शहारत होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.